मे महिन्याचा मौसम चालू झाला की आंबे, फणस, करवंद, जांभळं याची फार आठवण येत असते. कालच आरोंद्यावरून आमच्याकडे हा फणस आलेला आहे आणि आई फणसाची भाजी करणार आहे. कच्चा फणस आहे हा, फणस बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीत पहिले फणस कापला जातो. आई जरा थोडं स्पष्टीकरण दे की काय काय कर करायचं असतं पहिले. पहिले आपण हे काय करत आहोत?
हे गरे काढायचे, ते फाडायचे असे,
हां. हं.
सोलायचे असे.
आणि तुम्ही जर बघितलात तर आईने हाताला तेल लावलेलं आहे, कारण का गऱ्यामध्ये एक डिंक असतो आणि तो डिंक आपल्या हाताला लागला तर हात खराब होऊ शकतात.
भाजी डिंक लागतो.
त्याच्यामुळे तिने तेल लावून घेतलं आहे पहिले आणि फणस ती सोलत आहे. आता पहिले आपण काय करणार आहोत, ह्याच्यामधले हा ग गरे जे आहेत ते गरे काढणार आहे.
हा हा आराम काढून घ्यायचे असे भाजीसाठी.
हां, प्रत्येक गरे वेगवेगळे सोलायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आटल्या आहेत, त्या आटल्या वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्या पण फणसाच्या प्रत्येक भाजी म्हणजे भाजी बनवताना ते आटले टाकले जातात. आणि पुढचा जे साहित्य, कृती आणि ह्याच्यामध्ये काय काय जिन्नस लागतं फणसाची भाजी बनवायला ते आपण आता पुढे बघूया. फणस सोलून झाल्यानंतर या अशा पद्धतीत जे गरे आहेत कच्च्या फणसाची भाजी, तर गरे आपण हे घेतलेले आहेत आणि ज्या आटल्या आहेत त्या वाफवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या शिजलेल्या आहेत. आणि आता आई सांगेल की ह्याच्यामध्ये काय काय जिन्नस पडेल. आई, काय काय लागतं?
राई लागते, जिरं, हळद, मीठ, कांदा, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, खोबरं.
राई घ्यायची आहे, जिरं, हळद, कांदा, खोबरं. आणि प्रथमतः चालू करताना आपण काय करायचं,
आपण चालू करताना
या मोठ्या पातेल्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि आता आई त्याच्यामध्ये राई टाकते.
तेल जरा कडकडीत झालं पाहिजे.
हां, आणि तेल तापलं पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये राई, राईनंतर आईने टाकलेलं आहे जिरे, जिऱ्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे कढीपत्ता, थोडासा परतून घ्यायचा आहे.
थोडंसं जिरं, कढीपत्ता,
त्याच्यानंतर मिरची,
मिरची पण परतूयाची.
हे सगळं साहित्य नीट परतून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे चांगलंच.
त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. हे किती कांदे आहेत आई?
दोन कांदे,
दोन कांदे. दोन कांदे बारीकसे चिरून घेतलेले आहेत आणि ते कांदे या तेलामध्ये टाकायचे आहेत आणि परत परतून घ्यायचे आहे. थोडं लालसर होईपर्यंत हे भाजायचे आहे. त्यामध्ये एक चमचा हळद, नंतर मीठ चवीनुसार. त्यानंतर याच्यामध्ये पडेल थोडंसं लाल तिखट.
थोडंसं लाल तिखट, हे गरे टाकायचे.
हे झाल्यानंतर आपण टाकत आहोत त्यामध्ये गरे, जे आपण मस्त सोलून घेतलेले आहेत काल. आणि फणसाच्या गऱ्याची भाजी हे मालवण्यांचं वैशिष्ट्य आहे आणि ही भाजी क्वचित खायला भेटते. आणि गावावरून फणस आल्या कारणामुळे ही भाजी मुंबईतल्या घरात आपण बनवत आहोत. आणि जे काही मसाले, मिरची, मोहरी हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघितलात तर फणसाचा गरा जो पांढरा होता तो हळूहळू त्याचा रंग चेंज होतो आहे आणि त्याला एकत्रित केल्यानंतर सगळ्याला एकदम व्यवस्थितपणे मसाला लागलेला आहे.
आता हे गर आटल्यात
आणि त्यामध्ये टाकत आहोत आपण आटल्या. आटल्या ह्या आपण पहिले गरम पाण्यामध्ये त्याला वाफ दिलेली आहे आणि त्याच्या त्याने त्या शिजलेल्या आहेत आटल्या. आणि या आटल्यांनी पण एक वेगळीच त्याला चव येते त्या भाजीला. आणि सगळं परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. या भाजीमध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. आपण एक ग्लास पाणी बोलू शकतो. आणि ती भाजी बघितलात, आता आपण शिजायला ठेवली आहे ती भाजी आणि ही झाकून ठेवायची आहे.
झाकून ठेवायचे.
दहा मिनटं आपण फणसाची भाजी शिजवत ठेवलेली आहे. आता आपण बघूया ती शिजली आहे की नाही. वरती परात ठेवलेली. वाह, इथूनच कळतंय आणि इथून जो आस्वाद येतोय ना, वाह. तुम्ही स्क्रीनवरती बघून हा आस्वाद घ्या. आणि ही फणसाची भाजी, सगळे जिन्नस जेव्हा एकत्र येतात तर तो एक आटल्यांचा आणि फणसाच्या गऱ्यांचा सुगंध, वा वा, कोकणात असल्यासारखं वाटतंय.
भाजी आता मस्त शिजून झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही सगळं एकत्रित आल्यावर आता ह्याच्यावरती आपण टाकत आहोत खोबरं. खोबऱ्याचे एक वैशिष्ट्य पण आहे, खोबरं पडल्याशिवाय कुठल्याच भाजीला चव येत नाही. आणि कुठेही मालवणात कोकणात गेलात तर कोणतीही भाजी असून दे, जोपर्यंत त्यावरती खोबरं येत नाही तोपर्यंत त्या भाजीला चव चढत नाही. आई आता काय करायचं आहे, थोडीशी ढवळून घ्यायची आहे आणि भाजी आपली ही तयार झालेली आहे.
तर झालं, ढवळून घ्यायची की उतरायची झालं.
कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि चव घ्यायची असेल तर नक्की घरी या, आनंद घ्या फणसाच्या भाजीचा. ही आहे फणसाची भाजी. ही तुम्ही चपाती बरोबर वेगळे आणि मुळात कोकणामध्ये मालवणात सकाळी सकाळीच पेज आणि ही भाजी, आहा स्वर्गच जणू. ही झालेली आहे आपली भाजी तयार, फणसाची भाजी. आनंद घ्या, मस्त. धन्यवाद.